शेतकरी बांधवांनो नमस्कार. सर्व शेतकरी बांधवांना आजपासून सुरू होणाऱ्या गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, 27 ऑगस्ट 2025, बुधवार. भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये मागील 2 दिवसाच्या तुलनेत आवक आज बरीचशी घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून आज बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळतात. कोबीची आवक देखील मार्केटमध्ये आज घटल्याचे पाहायला मिळते. फ्लावरची आवक मार्केटमध्ये थोडीशी घटल्याचे पाहायला मिळत आहे. मक्याच्या आवकेत देखील घट पाहायला मिळते. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक आज मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळाले. आज गणेश उत्सव असल्यामुळे शेतकऱ्यांनी माल कमी प्रमाणात काढल्याचे पाहायला मिळतात. चला तर आजचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या भाजीपाल्याचे लाईव्ह बाजारभाव समजले जातील. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. तसेच मार्केट दुपारी 12 नंतर सुरू होते. चला तर बाजारभाव पाहूया. 27 ऑगस्ट 2025, बीट मार्केट, बीट बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा जर आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये आज घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून आज बाजारभावात थोडीशी सुधारणा पाहायला मिळते. आज मार्केटमध्ये सुपर VIP bit असतील तर 150, 160, 170, 180 रुपये या दरम्यान सुपर VIP बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी बीट असेल तर 120, 130 रुपये 10 किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी बीटचे बाजारभाव निघतात. हलके बीट असतील तर 90-100 रुपये 10 किलो. गोळा बीट असेल तर 90, 100, 110 रुपये 10 किलो या दरम्यान गोळ्याचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बदला बीट, भुगी बीट 20 रुपये, 30 रुपये 10 किलो. बीटचे बाजारभाव आज समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळतात. आज बीटची आवक मार्केटमध्ये मात्र घटल्याचे पाहायला मिळते. धन्यवाद.
बीट 186 रुपये 10 किलो, 186 रुपये 10 kilo beet. Super VIP beet आहे, मीडियम साईज आहे. 186 रुपये 10 किलो झाले. एक नंबर साईज आहे बीटची, बांगडी साईज आहे एकदम. 186 रुपये 10 किलो झाले. गोळा बीट 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो गोळा बीट. ओव्हर साईज बीट आहे. बीट 51 रुपये 10 किलो, 51 रुपये 10 किलो बीट. बीट 20 रुपये आपल्या घरात. बदला बीट 20 रुपये 10 किलो, बदला बीट 20 रुपये 10 किलो.
20 रुपये.
बुगी बीट 20 रुपये 10 किलो, बुगी बीट 20 रुपये 10 किलो. बीट 128 रुपये 10 किलो, 128 रुपये 10 किलो.
आपलाच आहे. आता खात्रीचा माणूस तर खात्री.
हा बीट 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो बीट. बदला बीट 20 रुपये 10 किलो, 20 रुपये 10 किलो बदला बीट. गोळा बीट 86 रुपये 10 किलो, 86 रुपये 10 किलो गोळा बीट. बीट 110 रुपये 10 किलो, बीट 110 रुपये 10 किलो, 110 रुपये 10 किलो बीट. बीट 126 रुपये 10 किलो, 126 रुपये 10 किलो बीट. 136 रुपये 10 किलो बीट, 136 रुपये 10 किलो. गोळा बीट 120 रुपये 10 किलो, 120 रुपये 10 किलो गोळा बीट. बीट 180 रुपये 10 किलो, सुपर बीट आहे 180 रुपये 10 किलो. सुकलेले बीट आहे, कोरडे बीट आहे, 180 रुपये 10 किलो झाले. बीट 126 रुपये 10 किलो, 126 रुपये 10 किलो बीट. बीट 40 रुपये 10 किलो, 40 रुपये 10 किलो. बीट 135 रुपये 10 किलो, 135 रुपये 10 किलो बीट. बीट 120 रुपये 10 किलो, 120 रुपये 10 किलो बीट. गोळा बीट 100 रुपये 10 किलो, गोळा बीट 100 रुपये 10 किलो. 110 रुपये गोळा बीट, 110 रुपये 10 किलो. बीट 170 रुपये 10 किलो, 170 रुपये 10 किलो बीट.
काय
हिरवी काकडी 100 ते 120 रुपये 10 किलो.
जाड काकड्या जाड्या
हिरवी काकडी 100 ते 120 रुपये.
नाही चालू आहे.
हिरवे वांगे 150, 200 ते 250 रुपये 10 किलो हिरवे वांगे. पापडी 700-800 रुपये 10 किलो. पापडी बाजारभाव सुधारणा 700-800. गवार 700 रुपये 10 किलो, सुपर क्वालिटी आहे, 700 रुपये 10 किलो गवार. गवार 450 रुपये 10 किलो, 450 रुपये 10 किलो गवार.
गवार 300 रुपये 10 किलो, 300 रुपये 10 किलो गवार. पावटा 250 रुपये 10 किलो, पावटा 250 रुपये. ज्वेलरी मिरची 500 रुपये 10 किलो, ज्वेलरी 500 रुपये 10 किलो. बीन्स फरशी 300 रुपये 10 किलो, मीडियम क्वालिटी 300 रुपये 10 किलो झाले, मीडियम आहे, मीडियम क्वालिटी. हिरवी चवळी 250 ते 300 रुपये 10 किलो, हिरवी चवळी 250 ते 300 रुपये 10 किलो. हिरवी काकडी सुपर क्वालिटी 100 ते 120 रुपये 10 किलो, सुपर क्वालिटी हिरवी काकडी. G4 मिरची 350 ते 450 रुपये 10 किलो, G4 मिरची.
काय भाव घेतली?
भेंडी 200 250 ते 300 रुपये 10 किलो भेंडी.
काय भाव घेतली? तुम्ही घेतली काय?
कारले 150 ते 180 रुपये 10 किलो, कारले 150 ते 180 रुपये.
सगळं टाका ना. महाभाव सगळा महाभाव.
दुधी भोपळा आवक कमी, 200 250 ते 260 रुपये 10 किलो दुधी भोपळा आवक मोठ्या पटीत घटल्याचे पाहायला मिळते. सफेद चवळी 250 ते 300 रुपये 10 किलो, सफेद चवळी 250 ते 300 रुपये. बीन्स फरशी सुपर क्वालिटी 500 ते 550 रुपये 10 किलो, बीन्स फरशी सुपर क्वालिटी. मका 110 120 रुपये 130 रुपये 10 किलो सुपर मका. मीडियम क्वालिटी असेल तर 80-90 रुपये 10 किलो, हलक्या क्वालिटी असेल तर 40-50 60 रुपये 10 किलो. याप्रमाणे मक्याचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. शिमला मिरची 300 350 रुपये 10 किलो शिमला मिरची. गेवडा 350 400 रुपये 10 किलो, गेवडा 350 ते 400 रुपये 10 किलो. कोबी 30 रुपये 10 किलो, 30 रुपये, 30 रुपये 10 किलो कोबी 30 रुपये.
माणूस आहे तुमचं
कोबी 50 रुपये 10 किलो, कोबी 50 रुपये 10 किलो, मीडियम साईज आहे.
मोठ्या गाड्या काय झालं? बोल.
कोबीमध्ये लहान साईज असेल तर लहान साईज नारळगड्डा 500-600 ग्रॅम 60 रुपये 70 रुपये 10 किलो. ओव्हर साईज कोबी असतील तर 1 किलो प्लस 30 रुपये 40, 30 रुपये 40 रुपये 10 किलो.
एवढी परिस्थिती भयंकर नाही होणार. तर आता अशी परिस्थिती, आता नाव सुद्धा घेत नाही कोण.
फ्लावर 90 रुपये 10 किलो, 90 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो फ्लावर 60-99 व्हरायटी. फ्लावर 110 रुपये 10 किलो, 110 रुपये 10 किलो डबल व्हरायटी.
फ्लावर 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 100 रुपये 10 किलो, 6099 व्हरायटी, 100 रुपये 10 किलो. फ्लावर 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 120 रुपये 10 किलो, 6099 व्हरायटी, 120 रुपये 10 किलो. फ्लावर 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 kilo flower. Flower super Sigra variety 150 रुपये 10 kilo. Super Sigra super VIP flower आहे, 150 रुपये 10 किलो झाले. फ्लावर 60 रुपये 10 किलो, 60 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 120 रुपये 10 किलो, 120 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर धवल व्हरायटी 100 रुपये 10 किलो, धवल 100 रुपये 10 किलो. फ्लावर 110 रुपये 10 किलो. सुपर सिगरा व्हरायटी 110 रुपये 10 किलो. फ्लावर 111 रुपये 10 किलो, 111 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 120 रुपये 10 किलो, 120 रुपये 10 किलो फ्लावर, 12 रुपये किलो.